नमस्कार मित्रांनो, बचत गटांना मुदत कर्ज योजनेअंतर्गत 5 लाख रुपये तात्काळ मंजूर केले जातात. हे जर 5 लाख रुपये बचत गटांना पाहिजे असेल तर कोणत्या बँकेमध्ये घेता येते, अर्ज करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे, यासाठी पात्रता काय असणार आहे, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आपल्या कुटुंबात एखादी महिला बचत गटात असेल तर त्यांना मुदत कर्ज योजनेअंतर्गत 5 लाख रुपयांची मदत दिली जाते. आता हे कर्ज कोणत्या ठिकाणी कोणत्या बँकेमध्ये आपल्याला सहजरित्या घेता येतं, त्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणकोणते आहेत, अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे, याबद्दलची व्यवस्थित माहिती आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, आता ही जी योजना आहे बचत गटांना मुदत कर्ज योजना, आता या योजनेचा लाभ जो आहे प्रत्यक्षात कशा पद्धतीने महिलांना घेता येतं याबद्दलची माहिती समजून घ्या. आता योजनेच्या लाभमध्ये या ठिकाणी सांगण्यात आलेली जी माहिती आहे, विविध बँकामार्फत जास्तीत जास्त 5 लाख रुपयापर्यंतचे मुदत कर्ज मंजूर केले जाते. आता या ठिकाणी ध्यानात ठेवा, विविध बँकामार्फत जास्तीत जास्त 5 लाख रुपयापर्यंतचे मुदत कर्ज मंजूर केले जाते. आता यामध्ये दारिद्र्यरेषेखालील बचत गटांना अनुदान दिले जाते. जर एखादा बचत गट दारिद्र्यरेषे अंतर्गत ज्या काही महिला आहेत त्या महिला असून त्यांचा समूह जर बचत गटामध्ये असेल दारिद्र्यरेषेतील महिलांना, तर त्यांना अनुदान सुद्धा दिले जाते, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ज्या बचत गटामध्ये दारिद्र्यरेषेमध्ये महिला नाहीत त्यांना अनुदान दिलं जाणार नाही, परंतु त्यांच्यासाठी हे कर्ज मंजूर केलं जातं. आता या ठिकाणी आपण समजून घेऊया आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत. जर आपल्याला मुदत कर्ज या योजनेचा लाभ जर आपल्याला घ्यायचा असेल तर बघा कागदपत्रे ध्यानात ठेवा, विहित नमुन्यातील कर्ज मागणी अर्ज, गटाच्या आर्थिक उलाढालाचे ताळेबंद पत्र, त्यानंतर बचत गटाला किमान 6 महिने पूर्ण झाल्याचा सक्षम पुरावा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा पहिले श्रेणीकरण झाल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असावे लागते. खेळते भांडवल योजनेतील कर्ज परतफेड केल्याचा सक्षम पुरावा तुमच्याकडे लागतो. त्यानंतर बघा प्रकल्प अहवाल हे सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि त्यानंतर बँकेची पासबुकची झेरॉक्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. हे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे रेडी असणे गरजेचे आहेत. आता ज्या तुमच्या बचत गटांच्या अध्यक्ष असतील किंवा सचिव असेल त्यांना हे सर्व माहिती असेल. जर तुम्हाला बचत गटाविषयी काही अजून डीपमध्ये माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी व्हिडिओ टाकलेले आहेत, किंवा तुमच्या बचत गटाचा ज्या ठिकाणी तालुका लेवलला पंचायत समितीमध्ये कार्यालय असेल त्या कार्यालयामध्ये जा, तिथल्या अधिकाऱ्यांना व्यवस्थित माहिती विचारून घ्या. जे डॉक्युमेंट ताळेबंद पत्र असेल, त्यानंतर जे बचत गटांना किमान 6 महिने पूर्ण झाल्याचा सक्षम पुरावा असेल, विहित नमुन्यातील कर्ज मागणी अर्ज असेल, त्यानंतर पहिले श्रेणीकरण झाल्याचे प्रमाणपत्र असतील, खेळते भांडवल योजनेचे कर्ज परतफेड केल्याचा सक्षम पुरावा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर प्रकल्प अहवाल सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे आवश्यक आहेत. आता हे जर कागदपत्रे तुमच्याकडे असतील तर तुम्हाला अर्ज कोणत्या ठिकाणी करता येतं याकडे लक्ष द्या. बघा, अर्ज कुठे करावा? नजीकच्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये तुम्हाला अर्ज यासाठी करता येतं आणि त्याच बँकेअंतर्गत तुम्हाला 5 लाख रुपयापर्यंतचे मुदत कर्ज हे दिलं जातं. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, कारण भरपूर अशा ग्रामीण भागातील महिलांना या योजनेबद्दल माहिती नाही आहे आणि या मुदत कर्ज योजनेअंतर्गत महिला आपला स्वतःचा एखादा व्यवसाय करायचा असेल तर हे पैसे घेऊन व्यवसाय करू शकतात आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांची जी उपजीविका आहे चांगल्या पद्धतीने भागवता येतात आणि यातून ते कर्ज सुद्धा व्यवस्थित फेडू शकतात. यासाठी हा बचत गटांना मुदत कर्ज योजना ही एक सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक गावातील बचत गटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.